राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा मोठा बदल त्या ठिकाणी झालेला असून बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4545 रुपयांचा दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं बाजारभाव अजूनही या ठिकाणी टिकून आहे. बाभुळगाव बाजार समितीसोबत लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा 150 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4001 रुपया आणि जास्तीत जास्त बाजार मिळतोय 4545 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 1527 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय 4050 रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये 4325 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा फक्त 70 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3900 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 320 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4385 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मानोरा. आवक झाली बघा 175 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2899 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4525 रुपये प्रति क्विंटल. हे शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती जर का पाहिली ती आहे त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा फक्त 65 क्विंटल. आवक कमी आहे. कमीत कमी दर मिळतोय 4326 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4326 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा 207 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो 4140 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4390 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 84 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 3600 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4511 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4020 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4426 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी कारंजा. आवक झालेली बघा 1200 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 4025 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत.